गुळातील गोडवा ओठावर येऊ द्या, मनातील कडवटपणा बाहेर पडू द्या. या संक्रांतीला तिळगुळ खाताना मनात आमची आठवण राहू द्या. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सचिनदादा पाटील साहेब, संस्थापक स्वराज्य प्रतिष्ठान, माजी सदस्य गूळ समिती Maharashtra राज्य, माजी सरपंच कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार गटाचे जिल्हा परिषदेचे इच्छुक उमेदवार तथा युवक नेते सचिनदादा पाटील यांनी आज कसबा वाळवे, तालुका राधानगरी येथे भव्य पदयात्रा काढून घराघरात जाऊन प्रचार केला. या पदयात्रेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. ही पदयात्रा बाजारपेठ, गावकर गल्ली, भाट गल्ली, ग्रामपंचायत परिसर, संकपाळवाडी, ग्रामसचिवालय परिसर आदी ठिकाणी काढण्यात आली. पदयात्रेदरम्यान सचिनदादा पाटील यांनी मतदारांशी थेट संवाद साधत आपल्या विकासात्मक भूमिकेची माहिती दिली. परिसरातील रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य आदी मूलभूत प्रश्नांवर प्राधान्याने काम करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. युवक, महिला व ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने रॅलीत सहभाग घेतला होता. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नेते उपस्थित होते. सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी सातत्याने लढणारा प्रतिनिधी म्हणून काम करणार आहे, असा विश्वास सचिनदादा पाटील यांनी व्यक्त केला. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.